हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ना आपण छान असा चटपटीत कैरीचा मुरब्बा करणार आहोत. गरमीमध्ये अशाही भाज्या खूपच कमी मिळतात आणि ज्या मिळतात त्या महाग असतात. तर आपण काय करायचं, असं चटपटीत कैरीचा मुरब्बा, लोणचं वगैरे असं बनवून ठेवलं ना तर वर्षभर टिकतं आणि खायला पण खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं. आणि जर भाजी एखाद्या वेळेस जर भाजी नसेल ना तर हे मुरब्बा किंवा लोणचं असेल तर त्याच्याबरोबर आपण चपाती वगैरे खाऊ शकतो. आणि आपण गुळाचा वापर करणार आहोत, त्यामुळे हेल्दी पण आहे. जर तुम्ही गूळ वापरणार नसाल ना तर तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर पण वापरू शकता, पण गूळ हे हेल्दी आहे म्हणून मी गुळाचा वापर करते आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, कैरीचा मुरब्बा करायसाठी छान अशी मोठी कैरी घ्यायची, ते स्वच्छ धुवून घ्यायची, त्याची ही जी साल असते ना ती साल काढून टाकायची आणि किसणीवरती असं हे ग्रेट करून घ्यायचं, ग्रेटरवर छान असं किसून घ्यायचं. जर तुम्हाला असं किसायचं नसेल ना तर तुम्ही छोटा छोटा बारीक पीसेस पण करू शकता. आणि मी हे गूळ घेतलेलं आहे, जेवढी कैरीचा किस असेल ना तेवढाच गूळ घ्यायचा असतो. मी थोडासा कमी घेतला कारण हे आंबट गोड असं छान लागतं. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण किंवा साखरेचं प्रमाण जास्त घेऊ शकता. पण मेजरमेंट असं आहे की जेवढा कैरीचा किस असतो ना तेवढाच आपण गूळ घ्यायचं असतं. आणि त्याच्यामध्ये ॲड करायला मी हे म्हणजे 1 इंच असा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 3 लवंग घेतलेली आहे, एक मी छोटी इलायची घेतलेली आहे वेलची, त्याच्यानं ह्याचा सुगंध खूपच छान येतो. आणि हे 5 मी ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी घेतलेली आहे. आणि फोडणी करताना आपण थोडंसं जिरं ॲड करायचं आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि ह्या फ्रेंड्स रेसिपीला सुरुवात करायच्या आधी जर कोणी Nutan's recipesमध्ये नवीन असाल किंवा आपण जर अजूनपर्यंत Nutan's recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज तुम्ही Nutan's recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि जर ही रेसिपी आवडली तर शेअर पण करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्यामुळे मी जी पण छान नवीन नवीन रेसिपी अपलोड करीन ना त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर चला आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. आणि ह्याच्यासाठी ना आपण तोतापुरी कैरीचा वापर करायचा आहे. तर मी याच्यामध्ये तेल थोडं जास्त घेतलेलं आहे, 5 ते 6 चमचे तेल घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरं ॲड केलेलं आहे आणि त्याचबरोबर हे जे खडे मसाले आहे ते आपण ॲड करूया. आणि हे कैरीचा जो किस आहे ना ते ॲड करायचा आहे. छान असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. छान अशी कैरी आपल्याला 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायची आहे. मी याच्यामध्ये हे मोठे चमचे आहेत ना ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे, तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. 1 ते 2 मिनिटांनी आपण जे हे गूळ घेतलेलं आहे ते ॲड करायचं आहे.
थोडंसं आपण मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केलं ना की छान असं पाणी सुटतं कैरीला आणि हे आपण जे गूळ ॲड केलेलं आहे ते पण मस्त असं मेल्ट होतं. झाकण ठेवायचं आणि गूळ व्यवस्थित मेल्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे आणि एकदम स्लो गॅसवरती शिजवायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहे. हे बघा, गूळ असं छान मेल्ट झालेला आहे. आता फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये ना रेड चिली पावडर ॲड करायची आहे. हे मी एक अर्धा चमचा मी Kashmiri red chilli powder add केलेली आहे आणि हा अर्धा चमचा मी साधी जी लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे. काश्मीरी मिरची पावडर मी कलरसाठी ॲड केलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. कैरीमधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ना ते सगळं निघून जायला पाहिजे. मग हा मुरब्बा छान असा वर्षभर टिकतो. हे बघा, मुरब्बा आपला तयार झालेला आहे. आणि हा मुरब्बा तुम्ही छान असा एअर टाईट जारमध्ये, एअर टाईट बरणीमध्ये भरून, काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. आधी काय करायचं, काचेची बरणी छान अशी आपण व्यवस्थित मीठ आणि गरम पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आणि उन्हामध्ये 1 ते 2 तास सुकवायची. उन्हामध्ये सुकली ना की छान आपली काचेची बरणी स्टरलाइज होते आणि मग त्या बरणीमध्ये तुम्ही भरून वर्षभर हा मुरब्बा ठेवू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही बडीशेप पण ॲड करू शकता. हे बघा, पाण्याचं प्रमाण आपलं सगळं निघून गेलेलं आहे आणि छान असा मुरब्बा आपला हे बघा व्यवस्थित फिरतो आहे. हे बघा, आता मी गॅस बंद करते आहे. मुरब्बा थंड झाला की काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. तर फ्रेंड्स, हे बघा, आपला छान असा कैरी आणि गुळाचा मुरब्बा तयार झालेला आहे. चटपटीत आहे, खायला खूपच छान लागतं. चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर, पराठाबरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि उन्हाळ्यामध्ये भाजी नसली किंवा काही खावंसं वाटत नाही तर हा चटपटीत मुरब्बा तुम्ही चपातीबरोबर, पराठ्याबरोबर खाऊ शकता. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.